maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
News15 मराठीचा दणका आणि कामाला सुरुवात. अखेर खड्डेमय असलेल्या रामपुरी मुरमाडी रस्त्याचं बांधकाम सुरू. 15 वर्षांपासून उखडलेला होता रस्ता. नागरिकांकडून News15 मराठी वाहिनीचे आभार. भंडाऱ्याच्या लाखणी तालुक्यातील मुरमाडीकडून रामपुरीकडे जाणाऱ्या रस्त्याची गेल्या 15 वर्षांपासून पूर्णपणे दुरावस्था झाली होती. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले होते. नागरिकांकडून संबंधित लोकप्रतिनिधींना व वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार देऊनही व वृत्तपत्रावर गेल्या अनेक वर्षांपासून बातम्या लागूनही गेल्या 15 वर्षांपासून या रस्त्याकडे सर्वांनी दुर्लक्ष केलं होतं. मात्र गेल्या 15 दिवस अगोदर News15 मराठीनं ह्या खड्डेमय रस्त्यांच्या संदर्भात सविस्तर बातमी लावली होती. बातमी लागताच आता या रस्त्याचं बांधकाम गेल्या 3-4 दिवसांपासून सुरू करण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं जात असून आभार व्यक्त केले जात आहेत. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी साहिल रामटेके. आपण सध्या लाखनी तालुक्याच्या रामपुरी येथे आहोत. रामपुरी येथे काही दिवसा अगोदर News15 मराठीने बातमी लावली होती की रामपुरीपासून ते मुरमाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची हे दुरावस्था झालेली होती. रस्ता पूर्ण उखडलेला होता, जागोजागी खड्डे पडलेले होते. मात्र आता News15 मराठीच्या बातमीची दखल घेत आता तुम्ही बघू शकता रस्त्याचं बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे. हा बांधकाम रामपुरीपासून ते मुरमाडीकडे जाणारा आहे आणि हा रस्त्याचं बांधकाम आता सुरुवात होऊन जवळपास 2 दिवस झालेले आहेत. त्यामुळे आता आपण नागरिकांशी बोलणार आहोत. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
बोला बोला. तर नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. माझं नाव घनश्याम घोटाम.
घनश्याम गोडाम.
घोटाम.
तुम्ही कुठले?
रामपुरी.
काकाजी, बऱ्याच वर्षापासून हा रस्ता पूर्ण उखडलेला होता, माहिती आहे तुम्हाला?
हा.
तुम्ही रोज सायकलने येणं जाणं करता, तर जागोजागी खड्डे पडले होते.
हो. हा.
तर जे शाळेचे विद्यार्थी आहेत, शाळेची मुलं आहेत, त्यांनाही त्रास सहन करावा लागत होता किंवा रात्री बेरात्री तुम्ही सायकलनं प्रवास करत असताना तुम्हालाही झटके लागत होते. तर आता ह्या रस्त्याचं बांधकाम सुरू झालेलं आहे, कसा वाटते तुम्हाला? समाधान वाटत आहे का?
हा, आम्हाला समाधान वाटत आहे.
तरी आता याच्या अगोदर रस्ता तो खराब होता ना, तर काय सांगाल, त्या रस्ता खराब कसा तुम्हाला वाटत होता प्रवास करताना?
हा. त्यावेळेस म्हणजे येते गोटे वगैरे सर्व काही, म्हणजे सायकली पंक्चर वगैरे, म्हणजे बहुत दिक्कत होती या रस्त्याला.
दिक्कत होती, गाडी घोडी जात नव्हती.
हां. हां हां.
किती वर्षापासून रस्ता खराब होता?
हां, बरेच आता 10-15 वर्ष होऊन राहिले.
15 वर्षापासून.
हां.
तर आमच्या चॅनलनी बातमी लावली होती. बातमी लागताच आता 2 दिवसापासून, हा मला वाटते 2-3 दिवसापासून रस्ता आता बनत आहे.
हां.
काय वाटते, आता थोडा व्यवस्थित आपण प्रवास करू शकणार आहोत?
हा, व्यवस्थित.
म्हणजे आजपर्यंत जो खड्डेमय रस्ता होता त्यापासून तुमची सुटका होणार आहे, तर त्यामुळे आता तुम्ही समाधान वाटत आहे का तुम्हाला?
सुटका होणार. समाधान वाटत आहे.
काकाजी या इकडे. काय तुमचं नाव काय?
गोविंदा शिंदे.
गोविंद शिंदे.
हो, रामपुरीचे.
कुठले? रामपुरीचे. आता तुम्ही रामपुरी आणि मुरमाडी जवळच आहे.
हो, जवळच आहे.
मुरमाडीपासून आपण रामपुरीला येतो आणि आपण त्याच रस्त्यावर उभे आहोत.
हो, हां, उभे आहो.
तर काय वाटते, आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्ता खड्डेमय होता?
10-15 वर्ष होता.
10-15 वर्षापासून आमच्या चॅनलनी बातमी लावलेली होती.
हो. हो.
आता आमच्या चॅनलच्या बातमीची दखल घेत हा रस्ता कुठंतरी चालू झालेला आहे.
हां, हो.
चालू झाल्याच्या नंतर आता किती दिवस झाले चालू झाला? तर 1-2 दिवस, 2 दिवस.
2 दिवस.
काय वाटते, आता रस्त्याचं बांधकाम चालू झाला, काय वाटते तुम्हाला, कसं वाटते?
हो.
अगोदरचं बांधकाम होता
आता चांगला वाटते.
चांगला वाटत आहे. तर पहिले जेव्हा तुम्ही इथं रस्त्यावरून प्रवास करत होत्या तेव्हा कसा अनुभव आला, म्हणजे कसा वाटलं तुम्हाला?
हो. खराब रस्ता होता त्यावेळेस.
काय किती काही काही अपघात वगैरे झाले असतील ह्या रस्त्यावर, कोणी पडला वगैरे, विद्यार्थी वगैरे?
बहुत पडले.
बहुत पडले.
हो.
तर ह्या रस्त्यानं शालेय विद्यार्थी जात होते, त्यांनाही त्रास होत होता.
हो, त्रास होता.
तुमच्या घरचे कोणी, तुमचा नातू वगैरे कोणी होता का?
नातू वगैरे नव्हतं, बरं गावातले पोरे होते. माझ्या चुलत भावाचे पोरं नातू होते, ते अधिक पडले.
होते. ते पडले.
हो.
आता रस्ता कुठेतरी बनत आहे तर थोडा म्हणजे चांगला आहे, चांगलं वाटत आहे तुम्हाला, मग समाधान वाटत आहे का कुठेतरी?
चांगला वाटत आहे, समाधान वाटत आहे.
बा
एखादी व्यक्ती बिमारी पडला तरी आपल्याला दवाखान्यात नेवायला चांगला वाटत आहे.
चांगलं वाटत आहे. म्हणजे 15-16 वर्षाच्या नंतर आज रस्ता बनत आहे सरते शेवटी, तर थोडा समाधान वाटत आहे.
हां, बनत आहे.
तर काकाजी, हा जो मुरुमाडीपासून रामपुरीला जाणारा रस्ता आहे, आपण आता त्या रस्त्यावर सर्व लोक उभे आहेत, सर्व नागरिक आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
तर काय सांगाल, किती वर्षापासून रस्ता खराब होता?
हा करीब करीब 15 ते 20 वर्ष झाले.
तर आम्ही 15 ते 20 दिवसा अगोदर ह्या रस्त्याची दयनीय अवस्था ह्या संदर्भात बातमी लावली होती.
बरोबर बरोबर.
बातमी लावल्याच्या नंतर आता मला वाटते 2 ते 3 काहीतरी दिवस झाले असतील, 2-3 दिवस, 2-4 दिवस झाले असतील.
हो, 2-4 दिवस, 4 दिवस झाले. बरोबर.
त्या बातमीची दखल घेत आता कुठेतरी काम चालू झाला. काय वाटते, काय सांगाल तुम्ही?
नाही, आता समाधान वाटतंय. ह्या काय म्हणजे जे मुरमाडीला जाणारे येणारे जे आम्ही आहो, मुलं आहेत, त्यांच्या मागे जी समस्या होती ना, आता ही समस्या बरोबर दूर होईल.
समाधान पण चांगला पाहिजे, झाला पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे. काय ते दूर होऊन राहिले, दूर होईल.
अच्छा,
तरी पण आता जो राहिलेला जो काम आहे तो जर लवकर करत असतील तर तो बरा होईल.
बरोबर.
तुकडे पाहिजे नाही का, जसं हा आहे सिमेंट रोड आहे,
तर काय वाटते, याच्या अगोदर बऱ्याच वृत्तपत्र पत्राला बातम्या लागल्या होत्या, मात्र अजूनही बातमीची दखल घेण्यात आली नाही.
हो, लागल्या होत्या. दखल घेतली ना, कोणीच दखल घेतली नाही.
मात्र आज आमच्या चॅनलच्या माध्यमातून जी बातमी लागली तर 15 दिवसामध्येच बातमीची दखल घेत आज बांधकाम चालू झालेलं आहे.
बिलकुल बिलकुल. हो, बिलकुल
काय वाटते, तुम्ही रोज ह्या रस्त्याने येणं जाणं करत होत्या, आज आमच्या बातमीच्या माध्यमातून आज रस्त्याचं बांधकाम सुरू आहे, म्हणजे 15 वर्षानंतर आज बांधकाम सुरू आहे, तर काय सांगणार आहे तुम्ही?
बिलकुल बिलकुल बिलकुल. हो हो, बिलकुल. ह्या याच्यामध्ये तुमचे जे न्यूजने जे पेपरच्यावर छापलं त्या वास्तविकाला तुमचे आभार मानायला पाहिजे.
News चॅनलवाल्याचे
News चॅनलवाल्यांचे तुमचे आभार मानायला पाहिजे की तुमच्या माध्यमातूनच कसं काय होईना पण ह्या रस्त्याची दखल घेण्यात आली
आणि काम चालू करण्यात आलं
दखल घेण्यात आली,
आणि हा जो काम आहे आता मी ते जे ठेकेदार आहेत त्यांच्याबरोबर बोललो का हा काम व्यवस्थित झाला पाहिजे, कारण ह्या कामासाठी लोकांनी एक प्रकारे नवसच केला म्हणाल चालेल आणि ह्या कामापासून समाधान आहे
व्यवस्थित झाला पाहिजे. ते म्हणत होते मगाशी काय हे नाही का कॅचले येतात म्हणत, याचे नाही का कॅचबिलवाले, याच्यानं हा खराब होऊ शकते म्हणे.
म्हणजे बऱ्याच दिवसापासून हा रस्ता.
बऱ्याच दिवसापासून. बिलकुल बिलकुल बिलकुल.